त्वरित जंगलाच्या दिशेने रिलीज करणार आहे. ओ my God, खूप मोठी साईज आहे. हा जो साप आहे खूप रागीट आणि खूप चिडका असतो. तर बघा, आपण स्पॉट वरती आलेलो आहे. खूप मोठा असा शेततळा आहे. दिसता का साप? तर बघूया आपण सुरुवातीला त्यांचा परिचय देऊ, नंतर साप कुठे आहे ते पण बघू. त्यांचा आपण सुरुवातीला परिचय देऊ. त्यांचं जे शेततळा आहे, शेततळा बघा. आणि या शेततळ्यात जवळजवळ 3-4 साप पडलेले आहेत. त्यांना माहिती मिळताच त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला. तर दादा, आपलं नाव काय?
सोमनाथ बाळाजी खैरे.
सोमनाथ दादा बाळाजी खैरे आणि गाव एकरुखा. बघा, मळ्याची वस्ती आहे. त्यांनी शेतीसाठी हे शेततळा बनवलेला आहे. तर बघूया आपण शेततळ्यातून हे साप कशा पद्धतीने काढता येतील. तुम्ही शेततळा बघू शकता. बघा, खूप मोठी साईज आहे आणि बघा साप कुठं आहे तुम्ही बघू शकता. आपण खूप लांबून झूम करण्याचा प्रयत्न करत आहे. बघा, इथं नाग आहे आणि एक साईडला बघा इथं घोणस आहे. हे बघा, हे बघा, 3-4 साप आहेत. बघा, योग्य प्रकारे काढण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो बघा, समोर एक मण्यार पडलेला आहे. तर सुरुवातीला आपण त्याला काढण्याचा प्रयत्न करू. थोडं टाईट धरा. हा, तर बघा, या सापाबद्दल परिचय सांगायचा म्हटला तर हा भारतातील एक नंबर विषारी, अत्यंत विषारी असा, नागापेक्षाही विषारी असा मन्यार जातीचा साप आहे. बघा, हा साप झोपेतच जास्त प्रमाणात चावतो आणि याला सायलेंट किलर बघा असं म्हटलं जातं. आणि बघा, याला गरमाई जास्त आवडते. हा गरमाईच्या वेळी झोपेतच बघा. बघा, हा रात्रीच्या वेळी जास्त ॲक्टिव्ह असतो आणि रात्रीच त्याला दिसतं. तर बघा, दुसरा पण आहे, तो पण आपण काढण्याचा प्रयत्न करू. बघा, एक आपण काढल्यानंतर बघा ही घोणस आहे. घोणस पण जवळ आलेली आहे, ती आपण काढण्याचा प्रयत्न करू.
गणू तरटाला हात लावू दे ना.
तर बघा, नागानंतर ही घोणस असते, ही खूप विषारी असते.
काम झालं लवकर.
बघा, चावण्यासाठी खूप पद्धतीने अटॅक करते.
बाबा.
बघा, हा जो साप आहे त्याच्या साईजनुसार बघा तीन पटाने जंप मारून उडी मारून चावण्याचा प्रयत्न करत असतो.
तोंड काय करतो इकडं?
हा, तिकडे जाळी का बाळा बघू.
हा जो साप आहे खूप रागीट आणि खूप चिडका असतो. जे जितका शांत असतो तितका उडी पण मारतो. बघा, हा जो साप आहे अत्यंत विषारी घोणस जातीय साप आहे. याला इंग्लिशमध्ये रसल्स वायपर म्हणता. बघा, याची पण आपण साईडला फोटोवर माहिती टाकत आहे. किडनॅप केला, जेलमध्ये घातला आता. तर बघा, दोन रेस्क्यू केल्यानंतर एक नाग आहे आतमध्ये, तो आपण सुरक्षित काढू, नंतर तुम्हाला अजून माहिती देऊ. तत्पूर्वी बघा, आपण नागाला इथं माळ्याची वस्ती आहे, हा जो मण्यार आहे तो आपण बाटलीमध्ये टाकणार आहे. तर मित्रांनो बघा, हेड कॅच करण्यासाठी बघा खूप एक्सपर्टचं काम असतं, कोणी हे काम करू शकत नाही. पण बघा, आता इथं आपल्याकडे बरणी अवेलेबल नसल्यामुळे बघा मला हे काम करावं लागलं.
बॉटल आहे.
बघा, सोडता क्षणी तो कोणत्याही क्षणी अटॅक करू शकतो, खूप काळजी घ्यावी लागते.
होल पाडलाय का बाय?
चिकाट किल बॅग
विषारी की
नाही.
झाकण ते काय तिथं होल पाड.
वर पाडलं झाकणं.
ते काय लगेच पाडू. ते कोणी काढी
जरा मोठा आहे ना.
उठा रे तुम्ही, उठ.
कोण जायचे? ओ बाबा, पहिले काय ते काढून राहिले.
क्या बोलताय क्वालिटी.
इकडे घ्या थोडं, इकडे घ्या.
इकडे आला सावलीला.
हो बाबा.
चप्पल आहे बघा.
कसं काय पाहिजे?
तर मित्रांनो बघा, आपण जो साप बघताय अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग बघा, खूप मोठी साईज आहे. आणि बघा थोडं अल्बिनो सारखं पण वाटतोय, पण बघा खूप दिवस झाले पाण्यामध्ये पडलेला असावा म्हणून बघा पूर्णपणे व्हाईट दिसतोय. बघा त्याचं आवाढव्य असं रूप आहे मित्रांनो. बघा या सापाबद्दल आपण साईडला फोटो टाकत आहे माहितीसाठी. आणि बघा या सापामध्ये जे अल्बिनो असतात त्याचा पण आपण एक फोटो टाकत आहे. मित्रांनो अल्बिनो म्हणजे खूप अशी दुर्मिळ जात असते, लाखातून एखादा साप तयार होत असतो. बघा या अगोदर मला दोनदा असे अल्बिनो भेटले, रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे. तर बघा सापाच्या फणीवर असणारे विविध चिन्ह ते पण आपण साईडला फोटो टाकत आहे. मित्रांनो बघा खूप ऍक्टिव्ह आहे. बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभवाशिवाय विषारी बिनविषारी असा कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा आपला जीव पण जाऊ शकतो. त्यासाठी योग्य माहिती, योग्य प्रशिक्षण असणं खूप महत्त्वाचं असतं.
पाहिलं का तेव्हा बरं सुद्धा ते वर व्हाय.
आपण शेततळ्यातून 3 ते 4 साप, 5 साप योग्य प्रकारे काढलेले आहेत. बघा यांना काही वेळातच आपण आवड हवी असे निसर्गाच्या दिशेने रिलीज केले जाईल. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा माझ्या चॅनलला. धन्यवाद. मित्रांनो बघा एक जो शेततळा होता, आपण त्या शेततळ्यामध्ये 4-5 साप पकडलेले होते सोडण्यासाठी. बघा पूर्णपणे फॉरेस्ट जंगल आहे, खूप मोठं असं जंगल आहे, जंगलाचा एरिया आहे. तिथं बघा आपण त्वरित रिलीज करणार आहे. सुरुवातीला बघा पांदिवड जातीचा साप आहे. बघा सध्या आता पावसाळा चालू आहे, तो बघा जंगलाच्या दिशेने जाणार आहे. त्यानंतर बघा यामध्ये क्रेट बघा, कॉमन क्रेट अत्यंत विषारी बघा मन्यार जातीचा साप आहे, तो पण आपण जंगलाच्या दिशेने रिलीज करणार आहे. हे बघा तो बघा सुरक्षितपणे जाईल. त्यानंतर बघा आपण यामध्ये बघताय अत्यंत विषारी घोणस जातीचा साप आहे, तो पण बघा त्वरित जंगलाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तो बघा फास्ट पद्धतीने गेलेला आहे.
आणि त्यानंतर बघा, यामध्ये आपण बघा इंडियन कोबरा, भारतीय नाग आहे, तो पण बघा त्वरित जंगलाच्या दिशेने रिलीज करणार आहे. ओ my God. तर मित्रांनो बघा, माझ्या चॅनलला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा, जंगलात सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. हे बघा, तो बघा सुरक्षितपणे त्याच्या पद्धतीने जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.